नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय सेवन पॉईंट टू सोडविणार आहोत. त्यातील पहिलाच प्रश्न, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी पाचशे चौवेचाळीस आहे, तर त्या संख्या कोणत्या? आपल्याला दोन क्रमवार समसंख्या दिलेल्या आहेत आणि लसावी दिलेला आहे. तर दोन क्रमवार संख्यांचा मसावी दिलेला नाही, परंतु दोन क्रमवार समसंख्यांचा मसावी फिक्स असतो, तो दोन असतो. समजा चौदा आणि सोळा ह्या दोन क्रमवार संख्या आहेत, चौदा आणि सोळा, तर यांचाही मसावी दोनच येणार आहे. सोळा आणि अठरा या दोन संख्या घेतल्या आपण तर यांचाही मसावी दोनच येणार आहे. वीस आणि बावीस यांचाही मसावी किती येईल? दोनच येईल. म्हणजे आपल्याला येथे मसावी पण दिलेला आहे अप्रत्यक्षरित्या आणि लसावी पण दिलेला आहे. आपण यापूर्वी एक सूत्र पाहिलेलं आहे, जर लसावीला आपण मसावीने भागितले तर असामायिक अवयवांचा गुणाकार येतो. असामायिक अवयवांचा, हे सूत्र लक्षात ठेवायचं, गुणाकार. तर आता आपल्याला लसावी पण दिलेला आहे पाचशे चौवेचाळीस आणि मसावी दोन आहे, कारण त्या दोन क्रमवार समसंख्या आहेत. तर हे उत्तर काय येईल? बे दोन्ही चार, एक राहील, बे साती चौदा आणि बे दोन्ही चार, दोनशे बहात्तर. तर दोनशे बहात्तर काय येईल? आपला असामायिक अवयवांचा गुणाकार येईल. तर आपण काय करू आता, हे दोनशे बहात्तरचे मूळ अवयव काढू, म्हणजे ते दोन असामायिक अवयव कोणते ते आपल्याला मिळतील. दोनने डिवाइड केलं, बे एक बे, बे त्रिक सहा, एक बे सकून बारा, दोनने बे सख बारा, एक बे टूने डिवाइड करू, बे त्रिक सहा, बे चौक आठ, दोनने सतरा आणि सतरा एक सतरा. तर हे सारखे पहा, two into two into two into two हे सारखे आहेत आणि हा वेगळा आहे, म्हणजे यांचे सारख्यांचा आपण गुणाकार करू. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे सोळा आणि सतरा, म्हणजे सोळा आणि सतरा यांचा जर गुणाकार केला तर दोनशे बहात्तर येईल, बरोबर आहे. आता आपल्याला पहिली संख्या कोणती मिळेल मग? ह्या असामायिक अवयव झाले, यांना जर मसावीने आपण मल्टिप्लाय केलं, सोळाला जर मसावीने गुणाकार केला आणि सतराला जर मसावीने गुणाकार केला तर आपल्या दोन संख्या मिळतात. म्हणजे पहिली संख्या कोणती मिळेल? सोळा गुणिले मसावी. मसावी किती आहे आपला? दोन आहे, म्हणजे काय होईल? सोळा गुणिले दोन, म्हणजे पहिली संख्या कोणती येईल आपली? बत्तीस. आता दुसरी संख्या कोणती होईल आपली? दुसरी संख्या हे सतरा गुणिले मसावी, मसावी किती आहे? दोन, म्हणजे सतरा गुणिले दोन, सतरा गुणिले दोन म्हणजे चौतीस. संख्या कोणत्या मिळतील? एक बत्तीस मिळेल आणि दुसरी चौतीस मिळेल. बत्तीस आणि चौतीस म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे.
नेक्स्ट, येथे मित्रांनो एका संख्येला नऊने भागले असता आठ बाकी उरते व दहाने भागले असता नऊ बाकी उरते, तर त्या संख्येची दुप्पट किती? एक संख्या समजा यक्स, त्या संख्येला जर आपण नऊने डिवाइड केलं, नऊनं भागितलं तर बाकी किती उरेल आपल्याला? आठ बाकी उरते. आणि जर दहाने आपण भाग दिला तर बाकी त्यावेळेस नऊ उरते. असे जर गणित असतील तर आपण यापूर्वी एक फुलांच्या टोपलीचं उदाहरण पाहिलेलं आहे. आता येथे पहा, नऊने भाग दिला तर बाकी आठ उरते आणि दहाने भाग दिला तर बाकी नऊ उरते. म्हणजे यामध्ये डिफरन्स किती आहे? नऊ आणि आठ यामध्ये एकचा डिफरन्स आहे आणि दहा आणि नऊ यामध्ये पण डिफरन्स किती आहे? एकचा डिफरन्स आहे, बरोबर आहे. तेथे चार फुलांचा डिफरन्स होता, येथे एकाचा डिफरन्स आहे. आता तर आपण काय करू, नऊ आणि दहा या दोघांचा लसावी काढू. म्हणजे नऊ आणि दहा या दोघांचा जर लसावी काढला आपण, कॉमन काहीच नाही दोघांमध्ये, म्हणजे काय येईल, समजा नऊने डिवाईड केलं तर नऊ राहील, सॉरी येथे वन होईल आणि येथे दहा राहतील, बरोबर आहे. कॉमन काहीच नाही, आपण दहाने डिवाईड करू तर येथे एक राहील आणि येथे एक राहील, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार येईल नऊ गुणिले दहा म्हणजे काय येईल, नऊ गुणिले दहा म्हणजे नव्वद. ह्या दोघांचा लसावी किती येईल, नव्वद येईल. आता ही नव्वद झाला आणि डिफरन्स किती आहे, एकचा आहे, म्हणजे नव्वदमधून आपण एक मायनस करणार, नव्वदमधून एक मायनस केला तर एकोणनव्वद येईल. एकोणनव्वद हा पर्याय आहे येथे, परंतु हे आपला आन्सर नाही आहे. आपल्याला काय सांगितलं आहे, त्या संख्येची दुप्पट म्हणजे एकोणनव्वदची आपल्याला दुप्पट करायची आहे. एकोणनव्वदची जर दुप्पट केली आपण, नऊ दोन्ही अठरा, हातचाला एक, बेआठी सोळा आणि एक सतरा, म्हणजे एकशे अठ्याहत्तर. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर येईल. तीनला आपण डार्क करणार. नेक्स्ट, येथे मित्रांनो दोन सहमूळ संख्यांचा लसावी दिलेला आपल्याला चारशे चौतीस, परंतु मसावी दिलेला नाही. दोन सहमूळ संख्यांचा मसावी किती असतो, एक असतो, हे फिक्स आहे. दोन सहमूळ संख्यांचा म्हणजे को प्राईम नंबरचा मसावी एक असतो आणि लसावी दिलेला आहे आपल्याला, म्हणजे येथे पण आपल्याला अप्रत्यक्षरित्या मसावी दिलेला आहे, कारण दोन सहमूळ संख्यांचा लसावी दिलेला आहे, त्याप्रमाणे मसावी पण आपल्याला एक दिलेला आहे व बेरीज दिलेली आहे दोनशे एकोणीस. त्यापैकी मोठी संख्या कोणती हे आपल्याला फाइंड आउट करायचे. मसावी दिलेला आहे आपल्याला, दोन सहमूळ संख्या आहेत म्हणजे मसावी त्यांचा एक असतो. लसावी दिलेला आहे, लसावी आहे चारशे चौतीस. तर हे सूत्र माहीत आहे, लसावीला मसावीने आपण डिवाइड केले तर असामायिक अवयवांचा गुणाकार, असामायिक अवयवांचा गुणाकार येतो. आता लसावी दिलेला आपल्याला चारशे चौतीस आणि मसावी एक आहे, म्हणजे असामायिक अवयवांचा गुणाकार किती येईल? हे चारशे चौतीसच येईल, बरोबर आहे. आता मग आपण काय करू, चारशे चौतीसचे अवयव काढू, म्हणजे हे ते आपल्याला दोन नंबर मिळतील. चारशे चौतीसचे जर अवयव काढले आपण दोनने बे दोन्ही चार, बे एक बे, बे साती चौदा. आता दोनशे सतरा, दोनशे सतराला कोणत्याच नंबरने डिवाईड करता येणार नाही कारण ती मूळ संख्या आहे. दोनशे सतरानेच भाग द्यावा लागेल, म्हणजे काय येतील, एक दोन येईल आणि दोनशे सतरा हे होतील आपले दोन असामायिक अवयव. तर आता आपल्याला जर या नंबर असामायिक अवयवाला मसावीने आपण गुणाकार केला तर त्याच दोन संख्या येतील आपल्या, म्हणजे ही एक संख्या होईल कारण मसावी आपला एक आहे, म्हणजे याला जर एकने गुणलं तरी संख्या हीच येईल, याला एकने गुणले तरी संख्या तीच येईल, त्यामुळे याच दोन आपल्या संख्या होतील. आपल्याला काय विचारलं, त्यापैकी मोठी संख्या कोणती? आता या दोघांमध्ये मोठी संख्या कोणती आहे, दोनशे सतरा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. तीनला आपण डार्क करणार. आणि दोघांची बेरीज किती, दोनशे एकोणीस, दोन आणि दोनशे सतरा यांची बेरीज किती होईल, दोनशे एकोणीस होईल, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, चौथ्या प्रश्नामध्ये मित्रांनो साठ आणि दोनशे वीस या दोन संख्यांचा लसावी त्यांच्या मसावीच्या किती पट असेल? म्हणजे येथे आपल्याला साठ आणि दोनशे वीस या दोन्ही पण नंबरचा लसावी आणि मसावी काढावे लागेल. प्रथम आपण मसावी काढू, साठ आणि दोनशे वीस. तर साठ आणि दोनशे वीसचा मसावी काढण्यासाठी शेवटी शून्य शून्य आहेत म्हणजे आपण दोनने डिवाईड करू, तर याचे हाफ होतील, याचे हाफ होतील, बरोबर आहे. दोनने डिवाईड करू, याचे हाफ होतील, याचे हाफ होतील. आता लास्टला फाईव्ह असल्यामुळे फाईव्हने आपण डिवाईड करू, पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, पाच एक पाच. आपल्याला आता हा आपण मसावी काढतोय. मसावी काढताना ह्या दोन नंबरचा मसावी काढायचा आहे. ह्या दोन्हीमध्ये कॉमन असेल तर आपण इकडे घेतलेला आहे. येथे कॉमन दोन आहे म्हणून घेतला आहे, येथे दोन घेतला आहे, येथे कॉमन पाच निघतोय दोन्ही नंबरमध्ये म्हणून घेतलेला आहे आपण. परंतु येथे आता कॉमन काही निघणार नाही, कॉमन काही निघत नाही, म्हणजे मसावीसाठी एवढेच नंबर येतील. मसावी म्हणजे मसावी काय येईल, दोन गुणिले दोन गुणिले पाच, पाच दोन्ही दहा, दहा दोन्ही वीस, हा आपला मसावी येईल. त्याप्रमाणे लसावी जर काढायचा असेल तर काय होईल, हे सामायिक आणि गुणिले उरलेले हे, म्हणजे याचा लसावी काय येईल आता या दोनच नंबरचा लसावी काय येईल, दोन गुणिले दोन गुणिले पाच आणि तीन गुणिले अकरा, तीन गुणिले अकरा. आता हा गुणाकार करू आपण. बे दोन्ही चार, चार पंचे वीस, वीस त्रिक साठ, साठ गुणिले अकरा म्हणजे अकरा सखी सहासष्ट, सहाशे साठ येईल. हा लसावी आलेला आहे, लसावी सहाशे साठ आणि मसावी आलेला आहे वीस. लसावी त्यांच्या मसावीच्या किती पट असेल? आता लसावीला आपण मसावीने डिवाईड करू तर उत्तर काय येईल? झिरो झिरो कॅन्सल होईल, बेत्रिक सहा बेत्रिक सहा म्हणजे तेहतीस उत्तर येईल. म्हणजे तेहतीस पट असेल. लसावी मसावीच्या किती पट आहे? तेहतीस पट. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एकशे चौवेचाळीस आणि तीनशे ते चारशे दरम्यानची एक संख्या यांचा मसावी दिलेला आहे आपल्याला बहात्तर, तर ती संख्या कोणती? एक संख्या दिलेली आहे आपल्याला एकशे चौवेचाळीस आणि दुसरी संख्या या दोन संख्यांच्या दरम्यान आहे. म्हणजे एक संख्या आपल्याला एकशे चौवेचाळीस आणि दुसरी संख्या जी आहे ना ती तीनशे ते चारशे या दरम्यानची आहे. तर आपल्याला मसावी दिलेला बहात्तर. खूप सोपं आहे बा, मसावी आहे बहात्तर. आता एक संख्या ही दिली, दुसरी आपल्याला यामधली कोणती संख्या आहे ते शोधायचं आहे. तर मसावी जो असतो ना, दिलेली संख्या त्याच्या पटीमध्ये असते. आता मसावी किती आहे? बहात्तर. आता ही संख्या किती आहे? एकशे चौवेचाळीस, म्हणजे या मसावीच्या डबल आहे, बरोबर आहे. म्हणजे बहात्तर गुणिले दोन एकशे चौवेचाळीस होईल. म्हणजे पहिली संख्या एकशे चौवेचाळीस आली. आपण या मसावीला दोनने गुणल्यानंतर ही पहिली संख्या आली. त्याप्रमाणे आता ह्या दरम्यानची संख्या, तर ह्या बहात्तरला कितीने आपण मल्टिप्लाय केलं म्हणजे या दरम्यानची संख्या आहे ते पाहू आपण. बहात्तरला आपण तीनने मल्टिप्लाय करू, कारण दोनने मल्टिप्लाय केलं एकशे चौवेचाळीस, तीनने मल्टिप्लाय करू, तीन दोन्ही सहा, तीन सात एकवीस, दोनशे सोळा. परंतु ती संख्या कशी आहे आपली? तीनशे ते चारशे दरम्यान असणारी आहे, त्यामुळे तीनशेपेक्षा लहान आहे म्हणून ही हा नंबर घेता येणार नाही आपल्याला. मग बहात्तरला आपण चारने मल्टिप्लाय करू, चार दोन्ही आठ, चार सात अठ्ठावीस, दोनशे अठ्ठ्याऐंशी. ही पण तीनशे आणि चारशेच्या पेक्षा लहान आहे, त्यामुळे पुढचा नंबर आपण काउंट करून पाहू. बहात्तर गुणिले पाच करू, पाच दोन्ही दहा, पाच सात पस्तीस आणि एक छत्तीस, म्हणजे तीनशे साठ. तीनशे साठ हा नंबर तीनशे आणि चारशेच्या दरम्यान आहे, म्हणजे तीनशे साठ दुसरी संख्या होईल आपली. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो दोन संख्यांचा मसावी हा लसावीच्या वन अपॉन सिक्स पट आहे. तर आता मसावी आपल्याला काय दिलेलं आहे? मसावी हा लसावीच्या म्हणजे वन अपॉन सिक्स इंटू लसावी हे प्रमाण दिलेलं आहे. मसावी हा लसावीच्या वन अपॉन सिक्स पट आहे. जर मसावी पाच मसावी पाच दिला आपल्याला तर लसावी किती येते काढू आपण, म्हणजे काय होईल?
वन अपॉन सिक्स लसावी. यावरून आपल्याला आता लसावी काढता येईल. पहा, सहा इकडे आपण गुणाकारात पास करू म्हणजे काय होईल, लसावी, यावरून लसावी काढला आपण, लसावी बरोबर किती होईल, फाईव्ह इंटू सिक्स म्हणजे तीस होईल. लसावी मिळाला आपल्याला आणि मसावी पाच दिलेला आहे, मसावी पाच आहे, लसावी आपण त्यावरून काढलेला आहे. आपल्याला एक संख्या पण दिलेली आहे पंधरा, तर दुसरी संख्या कोणती हे फाइंड आउट करायचं आहे. आपल्याला हे सूत्र माहीत आहे, पहिली संख्या म्हणजे दोन संख्यांचा गुणाकार, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिले लसावी, त्या संख्येचा मसावी आणि त्या संख्येचा लसावी यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे मसावी गुणिले लसावी. तर आता पहिली संख्या आपल्याला पंधरा दिलेली आहे, दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे. समजा आपण एक्स कन्सिडर करू, तर मसावी पाच दिलेला आहे आणि लसावी आपण आत्ता काढला तीस. यावरून एक्सची व्हॅल्यू काढता येईल आपल्याला, एक्स इक्वल टू हे गुणाकारामध्ये आहेत, या साईडला आल्यावर भागाकारात जातील. देअरफॉर एक्स बरोबर काय होईल, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, म्हणजे पाच गुणिले दोन, पाच गुणिले दोन, एक्सची किंमत काय येईल दहा. मग दुसरी संख्या कोणती असेल आपली, दहा असेल. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट सातवा प्रश्न, अशी दोन अंकी संख्या कोणती की जिला चार, पाच व सहाने भागल्यास प्रत्येक वेळी बाकी तीन उरेल. असे जे प्रश्न असतात ना मित्रांनो, त्यावेळेस या तिन्ही संख्यांचा लसावी काढायचा आणि बाकी जी उरते ती नंतर ॲड करायची आपण. आता प्रथम आपण चार, पाच आणि सहा या तीन नंबरचा लसावी काढू. चार, पाच आणि सहा तिन्ही नंबरचा आपण लसावी काढू. तर लसावी काढण्यासाठी कमीत कमी या दोन नंबरमध्ये कॉमन आहे, टू कॉमन घेऊ आपण. तर येथे बे दोन्ही चार होईल, पाच अशीच राहू देऊ आणि बेत्रिक सहा असं होईल. तर आता लसावी घ्यायचा म्हणजे ही संख्या गुणिले या संख्या, तर काय होईल two into two into five into three, गुणाकार किती येईल पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन तीस, तीस दोन्ही साठ, म्हणजे यांचा लसावी किती येईल साठ. आता साठ ही जी संख्या आली तर या प्रत्येक नंबरने आपण डिवाईड केलं साठला चारने, पाचने किंवा सहाने, तर बाकी त्यावेळेस शून्य येईल. प्रत्येक वेळेस बाकी शून्य येईल, कारण ह्या तिन्ही नंबरचा लसावी येतो, म्हणजे पूर्ण भाग जातोच या तिन्ही नंबरने या संख्येला. त्यामुळे आपल्याला काय पाहिजे, प्रत्येक वेळी बाकी तीन उरायला पाहिजे. आता बाकी तीन उरण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, यामध्ये तीन वाढवावे लागतील. म्हणजे त्रेसष्ट जर घेतलं आपण, आता आपण प्रत्येक संख्येने जर डिवाईड केलं तर प्रत्येक प्रत्येक वेळेस काय होईल, बाकी तीन उरेल. आपण करून पाहू, त्रेसष्टला जर पाचने आपण डिवाईड केलं तर काय होईल, पाच एक पाच, एक राहील, तीन घेतले, पाच दोन्ही दहा आणि बाकी तीन उरेल, बरोबर आहे. तेरातून दहा गेले तीन, बाकी तीनच उरते, म्हणजे त्रेसष्ट उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो दोन संख्यांचा मसावी पण दिलेला आहे आपल्याला, त्यांचा लसावी पण दिलेला आहे, परंतु त्या दोन संख्यांचा आपल्याला प्रमाण दिलेलं आहे. तीनास चार आहेत त्या दोन संख्या, तर त्या दोन संख्या कोणत्या आपल्याला फाइंड आउट करायच्या आहेत. आपल्याला हे सूत्र माहिती आहे, दोन संख्यांचा गुणाकार. आता तीनास चार प्रमाणे म्हणजे पहिली संख्या आपण काय समजू, थ्री एक्स, आणि दुसरी स संख्या आपण कोणती गृहीत धरू, फोर एक्स, कारण प्रमाण कसं आहे तीनास चार, म्हणजे याच्यामध्ये एक्स हा कॉमन मल्टिपल आहे. तर आपल्याला सूत्र एक माहिती आहे, दोन संख्यांचा गुणाकार, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर त्यांचा मसावी आणि लसावी. दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे त्या दोन संख्यांचा मसावी आणि लसावी यांचा गुणाकार. पहिली संख्या थ्री एक्स, दुसरी संख्या फोर एक्स, मसावी यांचा दिलेला आपल्याला मसावी दिला सहा आणि लसावी बहात्तर, सहा आणि बहात्तर. आता आपण काय करू, थ्री एक्स आणि फोर एक्स यांचा गुणाकार चार त्रिक बारा, एक्स स्क्वेअर होईल, बरोबर आहे. एक्स गुणिले एक्स म्हणजे एक्स स्क्वेअर होईल आणि हे काय होईल, सहा गुणिले बहात्तर असेच राहू देऊ. आता आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे, म्हणजे एक्स स्क्वेअर म्हणजे काय होईल, सहा गुणिले बहात्तर, हे बारा इकडे भागाकारामध्ये येतील आणि बारा सखून बहात्तर होईल, बरोबर आहे. काटाकाटी केली आपण, सहा गुणिले सहा म्हणजे काय होईल, छत्तीस होईल. आपलं एक्सचा वर्ग म्हणजे एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू काय येते आपली छत्तीस, त्यामुळे एक्सची व्हॅल्यू काय येईल, याचं स्क्वेअर रूट घेतलं सहा येईल. एक्सची व्हॅल्यू सहा आली आपल्याला. आपल्या संख्या कशात, थ्री एक्स आणि फोर एक्स, त्याऐवजी एक्सची व्हॅल्यू सहा आली म्हणजे थ्री गुणिले सहा आणि फोर गुणिले सहा, सायत्रिक अठरा आणि साईचोक चोवीस. आपल्या दोन संख्या कोणत्या येतील, एक अठरा येईल आणि एक चोवीस येईल, अठरा आणि चोवीस म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, हा नवा प्रश्न मित्रांनो दोन हजार अठराच्या परीक्षेला आलेला आहे. खूप सोपा आहे, फक्त थेरीच मोठी आहे त्याची. आपल्याला काय करायचं आहे या प्रश्नामध्ये, सहा दिवस दिलेत, आठ दिवस दिलेत आणि बारा दिवस दिलेत, त्या तिन्ही दिवसांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. लसावी कशामुळे काढायचा, कमीत कमी किती दिवसांनी, कमीत कमी शब्द वापरल्यामुळे आपल्याला लसावी काढायचा आहे सहा, आठ आणि बाराचा.
सहा, आठ आणि बारा तिघांचा आपण लसावी काढू. तर काय होईल, आपण तिन्ही नंबरला दोनने डिवाईड करू शकतो. बेत्रिक सहा, बेचोक आठ, बेसख बारा. लसावी काढायचा आहे, कमीत कमी दोन नंबर असेल तरी आपण डिवाईड करू. येथे टूने डिवाईड करू, तीन असेच राहू देऊ, बे दोन्ही चार आणि बेत्रिक सहा, बरोबर आहे. तीनने डिवाईड करू शकतो आपण, तीन एक तीन, दोन असेच राहू देऊ आणि तीन एक तीन. आता आपल्याला लसावीसाठी या संख्या आणि या संख्या दोघांचा गुणाकार घ्यावा लागेल. म्हणजे काय होईल, two into two into three, two into two into three into two, हा पूर्ण गुणाकार किती होईल, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.